अकोले तालुक्यासाठी अपेक्षित पाणी निळवंडे आणि भंडारदरा धरणामध्ये राखीव ठेवावे या प्रमुख मागणीसाठी आज सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि अकोले तालुका पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीनं निळवंडे धरणावर आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं. अकोले तालुक्याचे शेतकरी, लोकप्रतिनिधी आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते यांना विश्वासात न घेता आचारसंहितेच्या आडून निळवंडे आणि भंडारदरा जलाशयातून अमर्याद पाणी वाहून नेले जात होते. याला अटकाव व्हावा यासाठी अकोले तालुक्याच्या पाणी हक्काचे संरक्षण व्हावे यासाठी हे आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता श्री स्वप्नील काळे हे आंदोलनाला सामोरे गेले. दोन तास अकोल्याच्या पाणी हक्काच्या बद्दल वैचारिक चर्चा झाली. भंडारदरा धरणामध्ये अकरा पॉईंट पंच्याहत्तर वाटा अकोले तालुक्याचा आहे. यानुसार साधारणपणे एक टी एम सी पाणी भंडारदरा धरणात अकोले तालुक्यातील हक्काचे ठरते आहे. निळवंडे धरणामध्ये निम्नस्तरीय कालव्याअंतर्गत चार हजार दोनशे हेक्टर आणि उच्चस्तरीय कालव्याअंतर्गत तीन हजार आठशे हेक्टर क्षेत्र हे लाभक्षेत्रात आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर समाविष्ट करण्यात आलेलं आहे. यानुसार निळवंडे धरणातसुद्धा अकोले तालुक्याचा पाणी वाटा एक टी एम सी निश्चित झाला आहे. भंडारदरा धरणावर आदिवासी शेतकऱ्यांसाठी एकूण क्षमतेच्या सहा टक्के पाणी राखीव आहे. यानुसार अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील शेतकऱ्यांचा भंडारदरा धरणामध्ये सहाशे साठ एम सी एफ टी इतका वाटा निश्चित झाला आहे आणि यानुसार दोन हजार सहाशे साठ एम सी एफ टी पाणी अकोले तालुक्याचे आहे. मात्र हे पाणी मोजण्याची कोणतीही सक्षम यंत्रणा नसल्यामुळे हे पाणी सर्रास खाली वाहून गेलेले जात आहे. अकोले तालुक्यावर नेहमीच अन्याय होतो. पाणी वाहून नेण्याच्या काळात लाईट बंद केली जाते. हक्काच्या पाण्यापासून शेतकऱ्यांना वंचित ठेवले जाते. यापुढे असं होता कामा नये. अकोले तालुक्याचे दोन हजार सहाशे साठ एम सी एफ टी पाणी सोडून उर्वरित पाण्याचे काय नियोजन करायचे ते त्यांनी करावे, परंतु आमच्या पाण्याला यापुढे हात लावू नये, अशा प्रकारचा सज्जड इशाराही चर्चेच्या वेळी देण्यात आला आहे. कळस येथे वॉटर मीटर बसवून अकोले तालुक्यात नक्की किती पाणी वापरले गेले याचे मोजमाप करून जे पाणी अकोले तालुक्याच्या हक्काचे आहे मात्र वापरले गेले नाही ते अकोले तालुक्यासाठी विशेष आवर्तनाद्वारे दिले जावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. सध्या सुरू असलेले आवर्तन तातडीने थांबवण्याची आग्रही मागणी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली. या पार्श्वभूमीवर भंडारदरा आणि निळवंडे धरणांमधील उपलब्ध जलसाठ्यांपैकी चौदाशे एम सी एफ टी पाणी हे दोन आवर्तनासाठी राखीव ठेवण्यावर संमती दर्शवण्यात आली आहे. यानुसार अकोले तालुक्यातील शेतकरी आणि लोकप्रतिनिधींच्या सूचना लक्षात घेऊन आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आंदोलनाचे फलित म्हणून सातशे एम सी एफ टीची दोन आवर्तने होतील इतके पाणी निळवंडे आणि भंडारदरा धरणात राखीव ठेवलं जाईल ही मागणी मान्य करण्यात आली. आंदोलन यशस्वी करण्यासाठी अनेक मान्यवरांनी सहकार्य केले. आंदोलनासाठी तालुक्याचे लोकप्रतिनिधी डॉक्टर किरण लहामटे, ज्येष्ठ नेते दशरथ सावंत, अगास्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले, वसंत मनकर, महेश नवले, मच्छिंद्र धुमाळ, डॉक्टर संदीप कडलग, अशोक देशमुख, अशोक अरोटे, सतीश भांगरे, सुरेश गडाख, तुळशीराम कातोरे, एकनाथ मेंगाळ, सदाशिव साबळे, सुरेश नवले, डॉक्टर मनोज मोरे, सीताबाई पथवे, शरद चौधरी, विनोद हांडे, स्वप्नील धांडे, संदीप दराडे, मदन पथवे, रानकवी तुकाराम धांडे, संतोष नाईकवाडी, लक्ष्मण नवले, प्रदीप हासे, विकास शेटे, नितीन नाईकवाडी, प्रमोद मंडलिक, अक्षय आभाळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Gavkari news, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
पाणी वाटप जी काही तथाकथित समिती वगैरे जी आहे सरकारची अधिकृत, ह्या समितीचं काय धोरण इथल्या आमदारांना त्याच्यामध्ये सामील केलं जातं आहे की नाही आम्हाला काही माहीत नाही. सामान्य जे काही पब्लिक आम्ही जे आहोत किंवा कार्यकर्तेसुद्धा अनभिज्ञ आहेत त्या बाबतीत की कशा प्रकारचा हिशोब केला जातोय आणि तो हिशोब करताना शेवटपर्यंत या ह्या पाण्याची पार्श्वभूमी काय आहे. पार्श्वभूमी अशी आहे की ह्या प्रवरेचं पाणी हे पूर्वी इकडं कोणालाही उचलून दिलं जात नव्हतं, परंतु त्याच्यावर अकोले तालुक्यानं मोठं आंदोलन केलं आणि त्याचा परिणाम म्हणून अकोले तालुक्याला बारमाही पाणी मिळालं. संगमनेर आणि अकोला म्हणजे हा कॅनॉल ट्रीट होत होता भंडारदऱ्यापासून. हे तुम्हाला पाटबंधारे खात्याचे तुम्ही आता तुमचा माझा काही परिचय नाही, परंतु हा इतिहास तुम्हाला माहीत असेल की प्रवरेचं प्रवरेच्या नदी पात्रातून पाणी खाली पडल्याबरोबर धरणातून खाली पाणी पडल्या दोन महिन्याच्या काळामध्ये हे पाणी पुरणार आहे. म्हणजे बारमाही आमचं भंडारदऱ्याचं पाणी अको संगमनेरपर्यंतचं आणि खाली पिण्याची जी व्यवस्था आहे याचा हिशोब कसा आहे तो आमच्या समोर जरा तुम्ही <clears throat> उलगडून सांगावा. आणि त्या एवढ्या गोष्टींची गरज भागवण्यासाठी अजिबात काही अपुरं येणार नाही अशा प्रकारची कशी योजना आहे तुमची ती सांगावी. आणि त्या संबंधीचा जर हस्तक्षेप व्हायला लागला तर तुम्ही पहिल्यांदा इथल्या आमदारांना कॉन्टॅक्ट करावं आणि मग ते आम्हाला बाकीच्या लोकांना कॉन्टॅक्ट करतील, मग आम्ही आमची मतं सांगू.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.